हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे Anant Chaturdashi, बाप्पाला निरोप द्यायचा आहे आज. तर आत्ताच माझं घरातलं सगळं काम आवरलं आणि आता आज आपल्या बाप्पांना आवडणारे आणि आमच्या घरातील सगळ्यांनाच आवडणारे पुरणाचे मोदक बनवणार आहे मी. तर आता मी अगोदर पुरणाची डाळ शिजायला टाकणार आहे. तर चला.
आणि लगेच मी कुकरमध्ये पुरणाची डाळ शिजवायला टाकली. तर बघा, गोड मोदकाची गोड तयारी सुरू झाली आहे. डाळ शिजवताना त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, याने पुरणाचा कलर खूप छान येतो. इकडं डाळ शिजवायला टाकली तोपर्यंत मी इकडं मोदकासाठी मैद्याचा उंडा मळून घेत आहे. तर मी मैद्याचे मोदक बनवले होते, गव्हाच्या पिठाचे पण छान होतात. त्या पिठामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलं, याने मोदकाची चव खूप छान येते. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्या पदार्थाची टेस्ट अजूनच छान येते. हा उंडा आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलाही नाही मळायचा, मीडियम साईजचा मळून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर मी इकडं पोळ्या करण्यासाठी पण उंडा मळून घेतला आणि नंतर लगेच आमटीचा मसालाही काढून घेतला. मी बाप्पांसाठी मोदक तर बनवणारच होते पुरणाचे, त्याचबरोबर मी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता बाप्पांसाठी. जसं आपल्या घरी कोणी पाहुणे आलं तर आपण त्यांना गोडधोड पदार्थ खाऊनच वाटं लावतो, तसंच मी बाप्पांसाठी मस्त पुरणपोळी बनवली होती आज. खरं तर बाप्पा हे आपल्या घरी आलेले 10 दिवसाचे पाहुणेच होते. या 10 दिवसामध्ये त्यांनी घरभर आनंद, हसू आणि ऊर्जा पसरवली. आता त्यांचा निरोपाचा क्षण आलाय, पण मनात एकच भावना होती की बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा लवकर या. त्याचबरोबर मी अगोदर मस्त कुरडे पापड तळून घेतले आणि त्यानंतर इकडे मी भज्यासाठी पीठ कालून घेत आहे. डाळ शिजायची थोडी बाकी होती तोपर्यंत मी हे सगळं करून ठेवलं होतं, कारण समोर मोदक बनवायला पण बराच वेळ लागेल, त्यामुळे मी हे सगळं अगोदर करून घेतलं. आणि प्रिशू पण झोपलेली होती, त्यामुळे मग मी पटापट सगळं करून घेतलं. भज्याचं पीठ कालून घेतल्यानंतर मी लगेच भजे पण काढून घेतले. भज्यामध्ये मी मस्त कांदा, कोथिंबीर टाकली, यामुळेच भज्याची टेस्ट खूप छान लागते. भजी तळतानाचा हा सुगंध अगदी घरभर आनंद पसरल्यासारखा वाटत होता, अगदी बाप्पांनी आणलेल्या सकारात्मकतेसारखा. 10 दिवस ते पाहुणे म्हणून आले, पण प्रत्येक क्षण ते गोड आठवणीत बदलून गेले. खरंच 10 ते 11 दिवस कसे गेले काहीच कळालं नाही. आज निरोपाचा दिवस असला तरी मनात हा आनंद कायम राहणार आहे. त्यानंतर मी लगेच पुरणपोळीसोबत खाण्यासाठी हे गुळाणी बनवून घेतलं. एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलं, त्यामध्ये खोबरं टाकलं, खोबरं चांगलं तळून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये दूध आणि साखर टाकून याला चांगलं उकळून घेतलं.
तोपर्यंत पुरणाची डाळ पण शिजली होती. तर मध्ये चहाची आठवण आली, तर मस्त गरमागरम चहा घेतली अगोदर. चहा घेतल्यानंतर लगेच आमटी पण बनवून घेतली. एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, धने पावडर आणि काळा मसाला टाकला. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेतला. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे मसाला चांगला परतेल. कुठल्याही भाजीचा मसाला व्यवस्थित परतला की भाजीला चव छान येते. आपण जी पुरणाला डाळ शिजायला टाकतो त्यातलीच ही डाळ मी थोडीशी मिक्सरमध्ये काढून घेतली आमटीत टाकण्यासाठी. याने आमटीची टेस्ट खूप छान लागते. मसाला चांगला परतला की डाळ आणि पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आमटी आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. एकदम छान प्रकारे पुरण पण रेडी झालं होतं. तोपर्यंत इकडे मम्मीने मोदक बनवले.
तर आत्ताच माझा स्वयंपाक झाला पुरणपोळीचा. पुरणपोळीचा स्वयंपाक करायला थोडा उशीरच लागतो आणि त्यानंतर मी गणपती बाप्पांसाठी मोदक पण बनवले आम्ही. आणि आता मी थोडं रेडी झाले. आता गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे घरामध्ये आणि त्यानंतर आम्ही विसर्जन करणार आहोत गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पांचं विसर्जन आम्ही इथं आमच्या शेतामध्ये शेततळं आहे तिथेच करणार आहोत. तर चला तुम्ही पण.
तर बघा, प्रिशू पण एकदम छान प्रकारे रेडी झाली होती. बाप्पांसाठी खास पुरणपोळीचं ताट भरलं, मोदक, भजी सगळे पदार्थ त्यात आहे. मनापासून केलेल्या नैवेद्यातून बाप्पाला आपली श्रद्धा, प्रेम आणि कृतज्ञता अर्पण केली. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पांची पूजा केली आणि मग आरती घेतली. या क्षणात फक्त घरभर भक्तीचा भाव, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा पसरली होती. बाहेर खूप आभाळ आलेलं होतं आणि थोडा थोडा पाऊस पण सुरू झाला होता. हवा पण खूप सुरू होती आणि तेवढ्यात आमची लाईट पण गेली, त्यामुळे व्हिडिओ थोडासा क्लिअर नाही दिसत आहे. बाप्पांची आरती झाल्यानंतर मस्त सगळ्यांना मोदकाचा प्रसाद दिला. प्रिशूने पण एकदम छान प्रकारे आरती घेतली, प्रसाद घेतला आणि त्यानंतर बाप्पांचं दर्शनसुद्धा घेतलं तिने. बघा, जसं आपण करतो तसंच आपलं बघून मुलं पण करत असतात. आरती झाल्यानंतर आम्ही थोडंसं बसलो. आता वेळ आली होती बाप्पांच्या विसर्जनाची. तर मी बाप्पांचे सर्व फळं, फुलं, दुर्वा बाप्पांसोबत देण्यासाठी मी एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं. खरं तर बाप्पांचं विसर्जनच करू वाटत नव्हतं, असं वाटत होतं बाप्पांनी अजून थोडे दिवस थांबावं. पण मग मनात विचार आला, आपण जशी आगमनाची वाट बघतो तसेच त्यांचे आई वडीलही त्यांची आतुरतेने वाट बघत असतील. त्यामुळे मन कठोर करून बाप्पांचं विसर्जन केलं.
विसर्जनाच्या ठिकाणी बाप्पांची आरती करण्यासाठी ताट भरून ठेवलं आणि आता चाललोय बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. आमच्या शेतामध्ये जे शेततळं आहे त्या शेततळ्यामध्ये आम्ही बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. पावसामुळे रस्ता खूप खराब झालेला होता, त्यामुळे हळूहळू आलो आम्ही आणि प्रिशू पण सोबत होती. दरवर्षी आम्ही ह्या शेततळ्यामध्ये बाप्पांचं विसर्जन करत असतो. इथं आल्यानंतर बाप्पांची अगोदर आरती घेतली. हवा खूप सुरू होती, त्यामुळे आरती काही राहत नव्हती, त्यामुळे त्यांनी खाली बसूनच आरती घेतली. बघा बाप्पांचा चेहरा किती सुकलेला दिसत आहे, जायचं आहे म्हणून. खरंच खूप वाईट वाटत होतं मनामध्ये. बाप्पांचं विसर्जन यांनी नीट खाली बसून केलं, कारण अशी श्रद्धा आहे की बाप्पा नीट सरळ आपल्या घरी सुखरूप पोहोचले पाहिजेत. बाप्पा आनंदाने आपल्या घरी जावेत आणि परत पुढच्या वर्षी तितक्याच उत्साहाने यावेत. बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही आलो घरी. तिकडं आम्हाला बराच वेळ लागला होता. प्रिशू आणि प्रिशूच्या पप्पाच्या इथे मस्त गप्पा चालू होत्या. बघा, हे बाप्पा गेल्यानंतर बाप्पांची जागा किती सुनी सुनी वाटत होती. मला हे डेकोरेशन काही काढूच वाटत नव्हतं, कारण अगोदरच बाप्पा गेले होते, तर घरात एकदम सुनं सुनं वाटत होतं आणि डेकोरेशन काढल्यानंतर तर अजूनच वाटलं असतं. त्यामुळे मी ते तसंच ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी काढलं. प्रिशू इथे छान खेळत होती आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.